मित्रांनो, मी साळवे सर, Samrudha Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघत आहोत कपाशीचा प्लॉट. जर हा प्लॉट जर बघितला तर म्हणजे खूप खूप मोठा आहे. ह्या शेतकऱ्यांनी तसं अमृत पॅटर्न अवलंबलेले आहे. म्हणजे हा जो प्लॉट केलेला आहे तर अमृत पॅटर्नवर केलेला आहे. तर अमृत पॅटर्नमध्ये तसं त्यांच्या नियमाप्रमाणे खताचं जास्त वापर केला जातो, त्याचं नियोजन असतं आणि फवारणी कमी असते. तरी आपल्या ह्या शेतकऱ्यांनी त्याच्या मनानुसार वरद कंपनीचं याला चॅलेंजर आणि फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कार वापरलेलं आहे. तर तुम्ही रिझल्ट बघू शकता. जे चॅलेंजर घेतलं होतं, ह्युमिक जेल चॅलेंजर विठोको याची फवारणी घेतली होती. तर आज बघू शकता अमृत पॅटर्न तर चांगलंच आहे, पण मग त्याच्यानुसार इथं ह्या औषधाचा चांगला फरक पडलेला आहे. म्हणजे फुटवा वगैरे, झाडाची हाईट, क्वालिटी वगैरे चांगली आहे. त्याचनंतर त्यांनी फ्लॉवरिंगसाठी फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कारची फवारणी घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता फ्लॉवरिंग चमत्कार चा जो हे केला आहे आणि मग त्याचाही पण जबरदस्त फरक पडला आहे. तर त्या फरकामध्ये तुम्ही बघू शकता जवळपास जबरदस्त हाईट झालेली आहे. खरं तर हाईट ही जी कपाशी आहे तर हिचं अंतर हे घेतल्यामुळे होते. म्हणजे ह्या कपाशीचं अंतर 5 बाय 3 अशी लागवड आहे आणि 5 बाय 1 बाय म्हणजे सरे 5 फूट प्लस नंतर दुसरी सरी 3 फूट आणि नंतर 5 फूट असं अमृत पॅटर्नचं हे आहे. त्या अमृत पॅटर्नमध्ये शेतकऱ्याच्या मनाने शेतकऱ्यांनी याला फवारणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये फ्लॉवर स्ट्रॉंग चमत्कारची फवारणी घेतली आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर शेतकऱ्यांनी ठरवायचं आहे आपण कोणत्या दिशेने जायचं आहे. चांगले घटक, चांगलं नियोजन आणि चांगलं उत्पन्न घेण्यासाठी स्वतःचा अनुभव महत्त्वाचा आहे. तर शेतकऱ्यांनी एकच लक्षात घ्यायचं आहे, जर तुम्ही कोणताही पॅटर्न करत असाल तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचं नियोजन महत्त्वाचं आहे. नाहीतर बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं आहे, आपण करतोय पण वेळेला कोणती गोष्ट होत नाही, कारण त्याच्यामुळे काय होतं, उत्पन्नात घट होते आणि नाविन्यात कर्जबाजारीपणा वाढत असतो. म्हणून जर शेतकऱ्यांना थोडंसं असं अंतर अवलंबलं, म्हणजे अमृत पॅटर्ननुसार जरी कॉटन केलं आणि त्याच्यानुसार थोडंसं प्रयोगशील राहिलं तर निश्चित फायदा होतो. आज बघू शकता हे शेतकऱ्याची कपाशी एवढी जबरदस्त आहे आणि कैऱ्याही खूप आहे, पातेही खूप आहे, म्हणजे खूप म्हणजे कैरे पण झालेले आहे. यांनी फळफांदी पण हे केलेली आहे, गळफांदी पण कट केलेली आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला तुमचे पाते पडलेले नसते म्हणून गळफांदी कट करायची असते. तर शेतकऱ्यांना निश्चितच ही ज्या हे आहे या असा अमृत पॅटर्ननुसार प्लॉट करावा आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कंपनीचे चांगले घटक वापरावे आणि आपला जो हे आहे म्हणजे आपल्याला म्हणता येईल का आपलं उत्पन्न वाढावं. तर यासाठी हा खूप छान प्लॉट झालेला आहे. असंच तुम्ही प्लॉट करावा आणि आपलं कपाशीचं म्हणजे कोणत्याही पिकाचं उत्पन्न वाढावं. धन्यवाद.